हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण वडा सांबार रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी आपण वडे वड्याचे साहित्य बघून घेणार आहोत. त्यासाठी आपण अगोदर सहा बटाटे उकडून घेतलेले आहेत. मोहरी, जिरं, हळद, मीठ, एक इंच आलं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर. कढईमध्ये आपण एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी मोहरी तडतडली की जिरं, अर्धा चमचा हळद, कढीपत्ता, त्याच्यामध्ये आलं लसूण आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट करून घेतलेली ते टाकून घेणार आहोत. आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट परतून घ्यायची. ती थोडीशी परतली की आपण एक चमचा मीठ घेणार आहोत चवीनुसार. आपण हाताने मॅश करून घेतलेले बटाटे टाकून घेणार आहोत. आता आपण गॅस बंद करून टाकायचा. आपण त्या भाजीमध्ये कड कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आता आपली वड्यांसाठी भाजी तयार झालेली आहे. आपण वड्यांसाठी जे पीठ तयार करणार आहोत त्यासाठी लागणारे साहित्य, एक मोठी वाटी बेसन पीठ, थोडीशी हळद, ओवा, धने जिरेपूड, मीठ आणि कोथिंबीर. आता आपण हे मिक्स करून घेऊया. त्या पिठामध्ये थोडीशी हळद, छोटे चमचे एक चमचा एक ते दीड चमचा मीठ, ओवा, धने जिरेपूड दोन चमचे, थोडीशी कोथिंबीर, थोडासा सोडा. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून मिक्स करून घेणार आहोत. हाताने मिक्स करून घ्यायचं. आपल्याला जास्त आपल्याला अशा अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे पिठाची.
जास्त पण घट्ट नाही. तेल तापत ठेवलेलं आहे वड्यांसाठी, तोपर्यंत आपण सांबरची रेसिपी पाहूया. आपण आता कढई तापत ठेवलेली आहे. सांबरसाठी लागणारे साहित्य: तुरीची मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे, ते टोमॅटो टाकून आपल्याला हळद, मोहरी, जिरे, कढीपत्ता, आलं लसूण खोबरं, कोथिंबीर, फोडणीसाठी टोमॅटो, एक कांदा, चवीनुसार मीठ. आता आपण सांबर बनवून घेऊया. आता आपण सांबर बनवण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. एक चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की छोटा चमचे एक चमचा जिरं, थोडीशी हळद, आपला कांदा, कांदा थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा. त्याच्यानंतर कढीपत्ता, टोमॅटो, चवीनुसार एक चमचा मीठ, आपण घेतलेलं आलं लसूण खोबरं, त्याच्यानंतर लाल मिरची पावडर छोटा अर्धा चमचा, घरगुती काळा मसाला दीड चमचा. आता आपण शिजवून घेतलेली डाळ टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. आपण ही डाळ मिक्स करून आपण अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. आता आपण त्यात भरपूर कोथिंबीर घालून घेणार आहोत. डाळीला एक उकळी काढून घेणार आहोत. आता आपल्या सांबारला उकळी येत आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया. आता आपण वडे तयार करून घेऊया. आता आपण वड्यांचा आकार देऊन घेतलेला आहे बटाट्याची भाजीला. आता आपण याच्यात टाकून घेऊया. आता आपलं तेल तापलेलं आहे, तेलामध्ये वडे सोडून घेऊया.
वडे कमी घ्या. आता आपले वडे तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. आता आपली वडा सांबारची डिश तयार झालेली आहे.